बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज.
नमस्कार बिंदास. वैजापूरच्या नगर परिषद नगरपालिकेच्या राजकीय आखाड्यामध्ये तुम्हा सर्वांचं बिंदासपणे स्वागत. आणि आज आपल्या या बिंदासच्या राजकीय आखाड्यात सहभागी झालेले आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असलेले Dnyaneshwar Jagtap. खूप खूप स्वागत तुमचं राजकीय आखाड्यामध्ये. अ, एक दिनेश परदेशी या व्यक्तिमत्वाला मानणारा अनेक समाज या शहरामध्ये आहेत आणि त्यापैकी त्यांचे एक निकटवर्तीय म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. तर शहरामध्ये आता सध्या आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे विरुद्ध डॉक्टर दिनेश परदेशी असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय आणि अ, आरोप प्रत्यारोप होत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि प्रामुख्याने एक मुद्दा चर्चेला येतोय की वीस वर्षाच्या राजकारणाच्या काळामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी यांनी काय केलं? सोडून सोडून द्या.
दिनेश परदेशी एक सर्वसामान्य नेतृत्व आहे आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तसं आमदार साहेबासोबत काम केलं, परंतु ह्याच मुद्द्यावर काम केलं की मागच्या वेळेस दिनेश भाऊंनी निवडणूक विधानसभेची लढली आणि नगराध्यक्ष पण होते. त्यावेळेस आमदार साहेबांच्या स्टेजवर किंवा आम्ही सगळे असं म्हणत होतो की विधानसभा यांनाच पाहिजे, नगरपालिका यांनाच पाहिजे, मग बाकीच्या लोकांनी कुठं जायचं? तर तुम्ही विचारलेला प्रश्न असाच आहे की आज तोच प्रश्न प प्रतिप्रश्न झालेला आहे की त्यांना विधानसभाही त्यांनाच पाहिजे आणि नगरपालिकेचा बी अध्यक्ष त्यांच्या भावालाच पाहिजे. ही थोडी भावना समाजाला कुठे रुजली नाही. फक्त पैशाच्या बळावर जर निवडणुका होत असतील तर ही गोष्ट घातक आहे आणि ही गोष्ट काही योग्य नाही. त्यामुळे या शहरामध्ये दिनेश भाऊ गेली वीस पंचवीस वर्ष नगरपालिकेचं काम करतात. नगरपालिकेचा ज्यावेळेस वाणीसाहेब अध्यक्ष होते त्यावेळेस अनेक जुने जाणती मंडळी होती, त्यांनी सगळ्यांनी बघितलं की त्या त्या काळामध्ये वाणीसाहेबांच्या माध्यमातून या नगरपालिकेचा विकास झाला. राहिलेल्या काळामध्ये दिनेश भाऊनी या नगरपालिकेला खूप नावरूपाला आणलं. अनेक वेळेस राज्याच्या लेवलचे, देशाच्या लेवलचे बक्षीस या नगरपालिकेला दिनेश भाऊ आणि भाभीच्या माध्यमातून मिळाले. म्हणजे हे चांगलं काम असलेलं धोतक याचं आपल्या सर्वांना दिसतंय. आणि आज या शहराचा कानाकोपरा दिनेश भाऊला सगळा माहीत आहे आणि जिथं कुठं विकास बाकी असेल तर तो विकास दिनेश भाऊचं एक विजन आहे की प शहरामध्ये प्रत्येक भागाचा विकास झाला पाहिजे. आज आमदार साहेब म्हणतात की मी शहराचा विकास केला आणि आता ते दुसऱ्या बाजूने म्हणतात की विकास करण्यासाठी मला अध्यक्ष पाहिजे. त्यामुळे ह्या गोष्टी काय मनाला पटत नाही. जर विकास करण्यासाठी तुम्हाला अध्यक्ष पाहिजे तर मग तुम्ही असं नगरपालिकेचा विकास केला कुठल्या मुद्द्यावर बोलतात, हाही प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पडतो. त्यामुळे या मोठ्या राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाला त्यांची दिशाभूल होते आणि अशी दिशाभूल माननीय आमदार साहेबांनी करू नये, जेणेकरून तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुम्हाला विकास करण्यासाठी सगळा तालुका पडलाय. तुम्ही शहरात सुद्धा मागच्या काळात तुम्ही असं म्हणता विकास केला तर मग तुम्हाला अध्यक्षपणाची काय गरज आहे, असा प्रश्न आम्हाला पडतो. त्यामुळे दिनेश भाऊ हा सर्वसामान्य नेता आहे, सर्वसामान्य कुटुंबामध्ये राहणारा माणूस आहे. आज गेली वीस पंचवीस वर्ष ज्याच्या मागे कुठली राजकीय पार्श्वभूमी न नसताना आज शहर त्यांनी व्यवस्थितपणे सगळं हा हाताळलेलं आहे. आणि आज तर तुम्ही असं म्हणाल की राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये आज दिनेश भाऊ मोठ्या प्रमाणात निधी आणू शकतात आणि हा निधी आपल्या शहराचा विकास त्याच्या माध्यमातून या चांगल्या पद्धतीने होऊ शकतो असं आमच्या सरकारला वाटतं आणि निश्चित दिनेश भाऊ ते केल्याशिवाय राहणार नाही.
अ, तुम्ही जसं म्हणताय की आमदारांचं म्हणणं आहे की अ, मी या शहराचा विकास केला आहे <clears throat> आणि पुन्हा एकदा विकास करण्यासाठी मला संधी द्या या ठिकाणी. अ, तर त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या माध्यमातून जो तीन वर्षाचा विकास झालेला आहे तीन वर्षामध्ये तो तितका पुरेसा नाही आहे, म्हणून मला आणखी विकास करायचा आहे. त्यामुळं जर तुम्ही ही संधी मला दिली तर मी राहिलेला विकास करेल, ज्यामध्ये अनेक गोष्टी राहिलेल्या आहेत त्या मी पूर्ण करेल, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे तर अ, ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष या वाक्यावर देखील ते ठाम आहेत.
जर निवडणुकीमध्ये जनता इतकी सुज्ञ आहे की जे तुम्ही आम्ही माईकवर बोलतो, भाषण करतो, परंतु आपल्यापेक्षा समोर बसलेली जनता खूप हुशार आहे, लोकांना सगळं समजतं. आज सगळी सत्ता एका बाजूने दिली तर या तालुक्यामध्ये विरोधकच कोणी राहणार नाही. जर विरोधक नसेल तर त्या राजकारणाला किंवा त्या समाजकारणाला कुठं महत्त्व राहत नाही. त्यामुळे दिनेश भाऊला आज तालुक्यामध्ये नव्वद पंच्याण्णव हजार मतं पडलेली आहेत. दिनेश भाऊ काही छोटा माणूस नाही आणि आज आमदार साहेबांना समजा एक लाख चाळीस हजाराची मतं पडली, त्यापैकी डॉक्टर दिनेश भाऊला पंचावन्न हजार मतं आणि एकनाथ जाधवला मला वाटतं आठ साडेआठ दहा हजार मतं काहीतरी पडले, म्हणजे एक लाख मतं आजही आमदारच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांनी असा समज करून घेऊ नये की सगळी जनता आपल्या सोबत आहे आणि शहरामध्ये तर ती गोष्ट शक्यच होणार नाही, कारण राजकारण ग्रामीण भागाचं वेगळं असतं आणि शहरचं राजकारण वेगळं असतं. शहरामध्ये तुम्ही नुसतं दिशाभूल किंवा चुकीच्या भाषण देऊन चालत नाही. खेड्यामधल्या माणसाला राजकारणात येण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी वेळ नसतो, पण सिटीमधली मंडळी आज फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या माध्यमातून तो समा जोडलेला आहे माध्यमांना आणि त्याला सगळा समाज तो विकास उघड्या डोळ्याने बघतोय. आपण विकास केला हे सांगण्याची गरज नाही. आज दिनेश भाऊच्या माध्यमातून गेली वीस वर्ष अनेक कामं झाली आणि आमदार साहेबांनी जे काम केलं असेल त्या कामाचं ते उद्घाटन केल्याशिवाय थांबले नाही. मग तुम्हाला तुमचा नावाचा मोठेपणासाठी तुम्ही उद्घाटन ठेवता की तालुक्याच्या विकास, शहराच्या विकासासाठी ठेवतात, असा प्रश्न आमच्या झाकायला पडतो.
अ, तुमच्या मते दोन मुद्दे आहेत.
तुमच्यासमोर एक संजय बोरनारे, दुसरे डॉक्टर दिनेश परदेशी, दोन व्यक्तिमत्व आहेत. आता तुम्ही साहजिक आहे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या चाहत्यांच्या वर्गातील आहात, त्यामुळे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलणार हे साहजिक आहे. परंतु दोन गोष्टी सांगा. एक, डॉक्टर दिनेश परदेशी यांना मतदान केलं पाहिजे तर ते कुठल्या मुद्द्यांमुळे त्यांना मतदान केलं पाहिजे? दुसरा मुद्दा, संजय बोरनारे हे जे आहेत नगराध्यक्ष पदाचे प्रतिदावेदार उमेदवार आहेत त्या ठिकाणी, तर त्यांना कुठल्या मुद्द्यांमुळे मतदान नाही केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
संजय बोरनारे हे हे काय माझे विरोधक नाही, परंतु राजकारणामध्ये त्यांना कुठलाही अनुभव नाही. आणि अनुभव एखादा आपण सर्वसामान्यामध्ये आपण चर्चा करतो की बुवा पाटलाचं डोकं कापतं नावाचं पोरगं शिकतं, त्या पद्धतीने ही भावना चुकीची होईल. त्यांना शिकण्यासाठी अध्यक्षपद पाहिजे असेल ही गोष्ट काही योग्य होणार नाही. जे करून इथे एक लाख लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहरामध्ये ते नुकसानीचं होईल. आणि दिनेश भाऊ गेली प्रगल्भ राजकारणी आहे, शहराचं राजकारण तर ते एकदम चांगल्या पद्धतीने हाताळतात. आणि दुसरी गोष्ट, दिनेश भाऊ तसं मार्केट कमिटीच्या आमच्या मागच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीच्या काळामध्ये माननीय आमदार साहेबांनी असं म्हटलं होतं की बुवा दिनेश नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये आपण विरोधाभास असा ठेवला पाहिजे की ओबीसीची जी जागा असेल तर ओबीसीच्या जागेवर आपण ओबीसीच दिला पाहिजे, ओबीसीच्या जागेवर आपण ओपन दिला नाही पाहिजे, अशी त्यांची त्यावेळची भावना होती. परंतु मला वाटतं इथं ओबीसी म्हणजे सर्वसामान्य समाज आहे, ओबीसी म्हणजे थोडा तळागाळातला समाज आहे आणि मग जागा ओबीसीची असताना आमच्यासारख्या आम्हाला तर कुठे संधी मिळते, त्यामुळे ओबीसीच्या माणसावर हा एकंदर केलेला अन्यायच आहे असं आम्हाला वाटतं.
शेवटी जाता जाता महत्त्वाचा मुद्दा आहे, जनतेला ज्या मूलभूत सुविधांची अपेक्षा आहेत त्या मूलभूत सुविधा तुमच्या नेतृत्वाकडून किंवा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून कुठल्या अशा सुविधा ज्या बाकी आहेत ज्या जनतेच्या त्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांची दुविधा दूर होऊन जाईल.
राहिला प्रश्न मागच्या काळामध्ये जे आपल्या इथं सी ओ म्हणून त्या महिला आल्या होत्या, त्यांनी या शहराची सगळी घाण तयार केली आणि प्रशासन काळामध्ये राजकीय लोकांना हस्तक्षेप करता येत नाही. मधल्या काळामध्ये साफसफाईचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात बाहेर आला. आज तसे नवीन बिगोत साहेब आले आणि त्यांनी बऱ्याच प्रमाणात तो मुद्दा हाताळला, परंतु जेवढा पाहिजे तेवढा लोकांचं समाधान नाही. तर निश्चित शहरामध्ये जर साफसफाई चांगली राहिली तर आरोग्यात लोकांचं चांगलं राहील, लोकांना दवाखान्यात जायची गरज पडणार नाही, लोकांना औषधं घेण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे दिनेश भाऊच्या माध्यमातून शहर एकदम चकाचक आणि स्वच्छ केल्याचा स्वच्छ होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनंच आज दिनेश भाऊ प्रयत्न करतात. दुसरा दुसरा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येतो. पिण्याच्या पाण्यामध्ये आज आपण बघतो का सगळ्या गोष्टी अपडेट होत आहेत. दिनेश भाऊच्या काळामध्ये जेव्हा अशोक चव्हाण सी एम होते त्या काळामध्ये पाण्याचं फिल्टर तयार केलं होतं, परंतु कालानुरूप ती गोष्ट जुनी झाली आणि जुनी झालेली गोष्ट आज त्या गोष्टीला दहा ते पंधरा वर्ष झाले आणि ती वस्तू आज खराब झालेली आहे. आणि विरोधक तोच मुद्दा उचलताय की जारचं पाणी घ्यावं लागतं, जारचं पाणी. जर नगरपालिकेच्या बजेटमध्ये पाणी फिल्टर बनवण्याची क्षमता असते, इतकं मोठं बजेट असतं, तर नगरपालिकेने त्या बजेटमध्येच ते काम केलं असतं. परंतु त्याला शासनाची मदत लागेल, शासनाकडनं मोठा निधी त्यामध्ये उपलब्ध करून घ्यावा लागेल. जर शासनाने निधी आपल्याला मधल्या काळात आणता आला नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये माननीय देवाभाऊच्या माध्यमातून आपण मोठा निधी आणून आज शहरामध्ये जर फिल्टर जार घेण्याची आवश्यकता लोकांना वाटते, ती निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण पिण्याचं पाणी आणि साफसफाई हे दोन मुद्दे सर्वसामान्य माणसाच्या जीवाचे जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत. हे दोन्ही प्रश्न दिनेश भाऊच्या माध्यमातून सोडवले जातील असं मी आपणास सांगू इच्छितो.
तर मित्रांनो, आजच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झाले होते वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Dnyaneshwar Jagtap. Jagtap Patil यांनी मांडलेल्या मतांबद्दल, त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच तुमच्या मनातील नगराध्यक्ष कोण, तुमचा आवडता नगरसेवक कोण, हे सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.